हाय, हॅलो, मी प्रियांका, तुमचं स्वागत आहे kokani vlogger या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला आजचा दिवस आनंदात जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या vlogला सुरुवात करूया. तर आज मी नाश्त्याला शेवया बनवल्यात. आज शनिवार असल्यामुळे श्रेयांची सकाळची शाळा असते, तर त्याला हे शाळेत सोडून आलेत. तोपर्यंत मी इथे नाश्त्याची तयारी करते. आणि सकाळची ही नेहमीची गडबड असते. ज्या दिवशी सकाळची शाळा असते त्या दिवशी माझी गडबडच असते. त्याला काही डबा द्यायचा नसतो, तो बिस्किट वगैरेच घेऊन जातो, कारण लवकर सुटते त्याची शाळा. पण तरी पण त्यांच्या ऑफिसचा डबा, त्यात बाकी सगळी कामं आवरायची असतात आणि छकुलीसुद्धा असते, त्यामुळे तिला घेणं वगैरे असतं, त्यामुळे सकाळची खूपच गडबड असते. तर त्यांच्या डब्याला मी आज पापड आणि फोडणीचा भात दिला होता. तर ते ऑफिसला निघून गेले आणि त्यानंतर मग मी श्रेयांना शाळेतून घेऊन आले आणि फक्त भाजीच करायची राहिली होती. तर ते सगळं भाजीचं सगळं तयारी करून ठेवली, कांदा वगैरे. आणि पहिलं आल्या आल्या किचन आवरून घेतलं, कारण खूपच किचन कट्ट्यावर पसारा झाला होता. मग तो पसारा आवरून झाल्यानंतरच मग भाजीला फोडणी दिली. तर आज मी सोयाबीनची भाजी बनवते. माझी खूप आवडती भाजी आहे, पण मला ती खाता येत नाही, कारण थायरॉईड असल्यामुळे ती भाजी मला महिन्यातून एकदाच खावी लागते. नाहीतर मी ही भाजी फक्त हीच एकच भाजी अशी आहे की मी अशीच भाजीसुद्धा खाऊ शकते, चपाती भाकरी नसतानासुद्धा. तर आज मी आवडीने बनवले. म्हटलं आज खूप म्हणजे महिन्याभरानेच बनवले म्हणायला काय हरकत नाही, कारण रोज बनवता येत नाही मला ती भाजी. तर आता माझी भाजी वगैरे फोडणीला देऊन झाली आणि इथं माझी भाजी तयार झाली. भाजी होत होती तोपर्यंत किचन कट्टा पण पुसून घेतला. आणि मी तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये दाखवलंच होतं की नारळ फोडून ठेवलेला, तो तसाच मी कापून ठेवला होता. तर आज मी त्याच्या वड्या बनवणार होते खोबऱ्याच्या, कारण काय बनवायचा विचार चालू होता. आधी ठरलं होतं वाटण करून ठेवूया डाळीसाठी, पण नंतर म्हटलं नको, थोडे दिवस त्यात खराब होऊन जाईल, कारण ते वाटण जास्त दिवस टिकावं लागतं आणि हे 2-3 दिवसच राहील, कारण ओलं खोबरं होतं त्यामुळे. मग अचानक ठरलं चला आपण खोबऱ्याच्या वड्याच बनवूया. तर इथे मी खोबरा मिक्सरला लावून बारीक करून घेतला आणि त्यात थोडंसं सुका खोबरासुद्धा, जो बाजारात खोबऱ्याचा किस मिळतो तो घेऊन आले, त्यात मिक्स करून घेतला. आणि त्यानंतर मग दूध घालून तो तेलामध्ये परतून घेतला थोडा लालसर होईपर्यंत. आणि त्यानंतर मग त्यात पावडर आणि वेलची पूड घालून घेतली आणि असं घट्टसर दाटसर होईपर्यंत ते परतून घेतलं. जेव्हा त्यात एकदम त्या खोबऱ्याचा गोळा होतो तोपर्यंत ते परतून घेतलं. आणि मग असं डिशमध्ये, एका छोट्या खोलगट डिशमध्ये ते वड्या पाडायसाठी मिश्रण ते टाकून दिलं. आणि आता हे सगळं व्यवस्थित सेट करून ठेवते. आणि त्यावरती मी काजू आणि बदाम माझ्याकडे बदाम होते आणि पिस्ता होते, काजू संपले होते, तर मग त्याचेच बारीक बारीक काप करून मी त्यावर पसरवून घेतलेत आणि फ्रीजमध्ये तासाभरासाठीच ठेवलं होतं. व्यवस्थित काही सेट झालं नव्हतं. अजून थोडा वेळ ठेवलं होतं मी 1-2 तासानंतर. आधी पहिले कट मारून घेतलं आणि त्यानंतर पुन्हा एकदा 1-2 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून दिलं. तर व्यवस्थित बर्फ्या पडल्या होत्या. अजूनसुद्धा मऊसरच आहेत बर्फ्या, पण खूप छान झाल्या होत्या वड्या. सगळ्यांनाच आवडल्या. पटकन अचानक बनवलेली वस्तू कधी पण कोणालाही आवडतेच आणि ती टेस्टीच होते. माझं सगळं जेवण बनवून झालं होतं. हे ऑफिसवरून यायचे होते. त्याआधी म्हटलं उद्या मला केस वॉश करायचे होते, त्यामुळे मग मी ते रोजमेरी जे वॉटर आणलं होतं ऑनलाईन ते संपलं होतं. त्यामुळे एवढी चांगली बॉटल फेकून कशी द्यायची? तर मग मी ठरवलं की आता ऑनलाईन तर तेल वॉटर आणू शकत नाही पुन्हा, कारण खूप महाग होतं ते. तर मग मी यात मेथीदाण्याचं पाणी एक दिवस फुगत ठेवलं होतं, तेच पाणी घालून ठेवलं आणि रोज केस धुवायच्या आधी किंवा संध्याकाळचे, रोज संध्याकाळचे मी ते पाणी केसाला लावते, जेणेकरून केस वाढतील. हे मेथीच्या दाण्याचं पाणी हे यूट्यूबवरतीच मी एका व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. तर म्हटलं चला आपण पण यूज करून पाहूया. तर थोडाफार फरक पडला आहे. तर बघा कशी बाई एक जुगाड करू शकते. आता ही बॉटल फेकून देण्यापेक्षा म्हटलं या अशा गोष्टीत उपयोगी होईल ती. तर चला तर मग तुम्हाला माझा आजचा vlog कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटू उद्या. बाय.